यवतमाळच्या उमरखेडमध्ये स्कूल बसला भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात इयत्ता नववी वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. महिमा अप्पाराव सरकटे असं मृतक विद्यार्थिनीचं नाव आहे. उमरखेड तालुक्यातील दिवटी पिंपरी ते दहागाव दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. उमरखेड तालुक्यातील दिवटी पिंपरी येथून विद्यार्थी घेऊन ही स्कूल बस दहागावकडे जात असताना हा अपघात झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळावर दाखल झाले आणि जखमी विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात रवाना केले. अपघाताची माहिती मिळताच पालकांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. यावेळी अपघातग्रस्त मुलांचा आक्रोश हा मन हेलावून सोडणारा होता. या स्कूल बसचा स्टेअरिंग रॉड तुटल्यामुळे ही बस झाडावर जाऊन आदळली आणि पलटी झाली. यामध्ये विद्यार्थिनीचा मृत्यू झाला तर अनेक विद्यार्थी हे जखमी झालेत. अपघातात विद्यार्थिनीचा झालेल्या मृत्यूमुळे दहागाव परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.